रायगड जिल्ह्यातील इर्शाळवाडी येथील दुर्घटनेमुळे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 22 जुलै रोजी कोणत्याही प्रकारचे सार्वजनिक कार्यक्रम आयोजित न करण्याचे निर्णय घेण्यात आले. मात्र हा दिवस सेवा दिवस म्हणून साजरा करण्याच्या हेतूने सिन्नर तालुका भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात त्यांचा वाढदिवसानिमित्त तेथील रुग्णांना फळांचे वाटप केले. रायगड जिल्ह्यातील दुर्घटनेमुळे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा 22 जुलै वाढदिवसानिमित्त कोणतेही सार्वजनिक कार्यक्रम आयोजित न करता हा दिवस सेवा दिवस म्हणून साजरा करण्यात यावा असा निर्णय घेण्यात आल्याने सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शनिवार दिनांक 22 जुलै रोजी सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयामधील रुग्णांना फळांचे वाटप करून सर्वांनी परिसरात असंख्य वृक्ष लागवडीचा उपक्रम हाती घेतला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी यांच्या वतीने असंख्य वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी भाजपाचे शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे, मुकुंद खर्जे, सचिन गोळेसर, सुनील रेवगडे, सुदर्शन झगडे, अक्षय लोंढे, अतुल गुजराती, विशाल क्षत्रिय, नाना बाबर, गणेश क्षीरसागर, ओमकार सानप, हर्षल गोळेसर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. या साठी समाधान आव्हाड.
भारतीय जनता पार्टीचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे आदरणीय नेते सन्माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने रुग्णांना फळे वाटप केले, तसेच या ठिकाणी वृक्षारोपण करून त्यांचा वाढदिवस या ठिकाणी सेवाभावी वृत्तीने साजरा आम्ही केला. याचं कारण असं का इर्शाल गावाजवळ जी दुर्घटना घडली, ज्याच्यामध्ये या ठिकाणी अनेक लोक मृत्युमुखी पडले, त्याच्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी असा निर्णय घेतला का आपला जो वाढदिवस आहे तो कोणताही बॅनर न लावता, पुष्पगुच्छ न खर्च करता किंवा इतर ठिकाणी जो वायफळ खर्च आहे तो टाळून तो या ठिकाणी सेवाभावी कार्यासाठी तो करावा, असं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी विशेषतः बावनकुळे साहेबांनी सांगितलं आणि त्यानुसार आम्ही या ठिकाणी हा सेवाभावी वृत्तीने हा वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहोत. मित्रांनो, देवाभाऊ म्हणजे एक अभ्यासू नेतृत्व, एक परखड नेतृत्व, एक चारित्र्य संपन्न नेतृत्व, एक कोणताही डाग नसलेलं स्वच्छ पारदर्शी असं नेतृत्व हे महाराष्ट्राला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि देवाभाऊंमुळेच आपल्या सर्वांना माहिती आहे का महाराष्ट्र हा देशामध्ये क्रमांक 1 वरती हा गेलेला आहे. आपण जर बघितलं तर जी जलक्रांती झाली, ही जलक्रांती केवळ देवाभाऊमुळे झाली. ठिकठिकाणी जे बंधारे, जे गाळ उपसले, गाळ उपसा योजना राबवली, त्याच्यासाठी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर जो क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतला त्याचा परिणाम असा झाला का अनेक ठिकाणी जमीन ही सुपीक झाली. आपली या ठिकाणी राजकीय असं एकदम परखड आणि एक भक्कम असा भारतीय जनता पार्टी हे महाराष्ट्रामध्ये त्यांनी उभी केलेली आहे. याचं श्रेय देवाभाऊंनाच द्यावं लागेल. अशा देवाभाऊंना मी शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज इथे जमलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व नेते, आमचे माननीय शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे सर, आज आमचे भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे. वृक्षारोपण व रुग्णांना फळ वाटप हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे.
रुग्णांना फळ वाटप,
त्याबद्दल हे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माझ्यातर्फे व भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आई तुळजाभवानी त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक वाढदिवसाच्या.
भारतीय जनता पार्टीचे खंबीर नेतृत्व असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते, सगळ्यांचे लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस साजरा कारणाने आमचे शहर अध्यक्ष श्री बाळासाहेब हांडे सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे पदाधिकारी इथे जमलेलो आहोत आणि भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी भाऊ यांचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही सार्वजनिक रुग्णालय इथे भेट देऊन सगळ्या रुग्णालयांची विचारपूस करून त्यांना फळवाटप केले आणि वृक्षारोपण केले. ही आम्ही देवेंद्र भाऊ फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व सिन्नरतर्फे व भाजपच्या टीमतर्फे माननीय हांडे सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो कार्यक्रम संपन्न केलाय याची दखल देवेंद्र भाऊजीकडे जावो आणि भगवती त्यांना निरोगी आयुष्य देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. इथं थांबतो.
भारतीय जनता पार्टी सिन्नरतर्फे आज बाळासाहेब हांडे सर यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा शुभेच्छा. आमचे सर्व पदाधिकारी त्या टाइम इथे रुग्णांसाठी फळ वाटप आणि झाडे लावा कार्यक्रम हा राबविण्यात आला. हांडे सरांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या परत एकदा भारतीय जनता पार्टी तालुक्याच्या वतीने आणि सिन्नर शहराच्या वतीने शुभेच्छा देतो.